किचनमधील बेसिनमध्ये असणाऱ्या भांड्यांवरून एम पी एस सीच्या पाच ते सहा जणींमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. नेमकं काय घडलंय तेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वप्न मोठं होतं, ध्येय सरकारी नोकरीचं होतं आणि त्यासाठीच या मुली दिवस-रात्र अभ्यास करत होत्या. या तरुणींच्या जीवनात निर्माण झालेली अचानक एक हिंसक वळणाची घटना. पुण्यातील सदाशिव पेठेत राहणाऱ्या सहा तरुणी, त्या सर्वजणी एम पी एस सीची तयारी करत आहेत. सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न घेऊन वेगवेगळ्या भागातून त्या पुण्यात आल्या. एका छोट्याशा वन रूम किचनमध्ये राहून अभ्यास करत होत्या. त्यांचं जग म्हणजे अभ्यास, नोट्स आणि स्पर्धा. पण एका क्षुल्लक वादाने त्यांच्या आयुष्यात वादळ निर्माण केलं. चौदा सप्टेंबरच्या रात्री ही घटना घडली. फिर्यादी असलेली तेवीस वर्षांची तरुणी आणि तिच्यासोबत राहणाऱ्या इतर पाच जणी त्यांच्यात चिकन खाल्ल्यानंतर बेसिन साफ न करणे या कारणावरून वाद सुरू झाला. सुरुवात झाली ती मोठ्या शिवीगाळीने. स्नेहल नावाची तरुणी फिर्यादीच्या जवळ येत आणि मोठ्या आवाजात म्हणाली, तू दुपारी चिकन बनवलंस आणि बेसिन साफ नाही केलंस. त्यावर फिर्यादी शांत राहून म्हणते, मी दुपारीच साफ केलंय, तू इतक्या जोरात बोलू नकोस. पण वाद थांबवण्याऐवजी वाढतो. स्नेहल संतापून म्हणते, तू मला शिकवणार का कसं बोलायचं ते? आणि त्यानंतर फिर्यादीला भिंतीवर ढकलून दाबून धरलं. यानंतर इतर चार जणींनी तिच्या गालावर चापट्या मारल्या, खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाणही केली. ही घटना पाहून इतर रहिवासीही हादरले. फिर्यादीने कसाबसा त्यांच्या तावडीतून सुटका घेतली आणि बाहेर पळ काढत पोलिसांना फोन केला. या घटनेची माहिती मिळताच खडक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी फिर्याद नोंदवून घेतली आणि त्या पाच जणींवर मारहाणीचा गुन्हा दाखल केला. या संदर्भात हवालदार एस व्ही पाटील यांच्याकडे तपासाची जबाबदारी देण्यात आली. पोलिसांनी सांगितलं की फिर्यादी तरुणीवर कोणताही पूर्वीचा गुन्हा नसून त्या सर्वजणी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी एकत्र राहत होत्या. मात्र या क्षुल्लक वादाने त्यांच्या या भविष्यावर मोठं संकट निर्माण झालंय. ही घटना केवळ एका छोट्याशा वादामुळे झालेली हिंसा नाहीये, तर ती आपल्याला सांगते की स्पर्धेच्या जगात मानसिक तणाव किती वाढतोय. एकमेकांना साथ देण्याऐवजी मतभेद हिंसाचारात कसे रूपांतरित होतात. सरकारी नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या या तरुणींसाठी ही घटना धक्कादायक असली तरी समाजाने आणि प्रशासनाने त्यांना आधार द्यायला हवा. अभ्यासाच्या या कठीण प्रवासात परस्पर सहकार्य आणि समजूत किती महत्त्वाची आहे याचा विचार करण्याची गरज आहे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन मराठी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.